अरे, आज तर यो आला आहे कास्याचे बाजारात. बाजारात यासाठी आला काय तुम्ही पण संसार हवा तर बाजारात जातूच हवं. दररोज आपल्याला लागय तो भाजीपाला. ना भाजीपाला हूँ आणशी तर एक दिस नाही पुरं. ना प्रत्येक वाटा घेसी तर 20 रुपये. 20 रुपयाचा वाटा घेसी ना एकदा भाजी करशी तर सगळा खपून जाय. तर आज तर पूनमला सांगला आहे, पकाच भाजीपाला घे पिसवा भरून. तर ये आम्ही टमाटर घेया लावला हा 20 रुपये किलो. तर 2 किलो टमाटर घेतला हा. ना ओली भाजी जोढी घेता ये तोढी घे, पाहिजे तर फ्रीजात ठेवून ना पुरवून पुरवून खाव. पण सुधी सुधीस भाजीपाला हूँ नाय नेव. ना बाजार हूँ आठवड्याला एकदा भर, ना नाक्यावरशी आणायचा तर महाग महाग भाजीपाला मिल. त्याचेकरता बाजारात इदेला हा ना बाजाराची सस्ता सस्ता पकाच भाजीपाला नीन ठेवायचा हा. ना कासाचे बाजारात रविवारी येयाचा ना भाजीपाला नेयाचा ना मग आठवडाभर पुरवून खायाचा. त्याच्यासाठी आज रविवार आहे ना रविवारचे बाजारात इदेला हा ना यो ओडा भाजीपाला घेया लावेल आहे. तुम्ही पण दर आठवड्याला बाजारात जातूच हवं. ना ई मिहीन हूँ घेतली हाय आंबाडी, खाटी खाटी फार खाया हेराय ना. ना यो कासाच्या बाजार भरेल आहे, पण गरम हूँ पका आहे तर पक्की माणसाच नाही बाजारात. ना आता कसा कडकेचं दिस, सगळी जना विटावर कामावर जात, कंपनीत जात, पगाराचं दिस रहत तर काशाचे बाजारात पक्की गर्दी रहय. पण आता कसा महिन्याचं लास्टचं दिस तर कोणापाय पैसच नाही तर बाजारात गर्दी तरी कशी कर रहल. नाही आम्ही हूँ घेऊ भाजीपाला. ना आपलेवाल्या बाया हूँ भाजीपाला विकाया पक्या इदेला, तिपायशी हूँ डांगर घेतला, दुधी घेतला, आंबाडी घेतला ना भरपूर असा दोन पिसवं भरून भाजीपाला घेतला आहे. ना पूनम सांग काय अजून घेऊच, अजून घेऊच. तर नांगू आता ये बटाट ना कांद घेया लावला हा. तसं तर आम्ही नीन ठेवेल जत्रचं, पण जत्रचं कांद बटाट आवनीचे ठेवून आता बाजाराची नीन आताच खाव, त्याचे करता अजून घेया लावला हा. ना फुलकोबी, पानकोबी असा यो सगळा भाजीपाला आम्ही घेतला हा. ना रस्त्याचे ते बाजूला जाल तर तुम्हाला मावरा मिळेल, सुखा मावरा, ओला मावरा. पण आम्ही तर भाजीपालाच घेया इदेल, तर ओला भाजीपाला सगळा घेतला आहे. ना तुम्ही काशाचे बाजारात काहीतरी इदेल का नाही ना भाजीपाला कोडाक सस्ता मिळय का महाग मिळय तो कमेंट्स करून नक्कीच सांगजास. मिलू अजून तावरी, टाटा, बाय बाय.